Bharat mobility global expo 2025 या प्रदर्शनात भारताच्या पहिल्या flying टॅक्सी प्रोटोटाईपचे अनावरण करण्यात आले असून आता यामुळे वाहतूक कोंडीतून नागरिकांना लवकरच दिलासा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येणार आहे. सर्वप्रथम कर्नाटकातील बंगळुरू या शहरात flying टॅक्सी सर्व्हिस सुरू होण्याची शक्यता असून त्यामुळे तासांचा प्रवास अवघ्या काही मिनिटात पूर्ण करता येणार आहे. चला जाणून घेऊया भारतातील पहिल्या flying car लॉन्च बद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात स्प्रेडइट. हवाई टॅक्सींचे स्वप्न साकार करण्यासाठी आणि भारतातील नागरी गतिशीलतेमध्ये परिवर्तन करण्याच्या उद्देशाने झिरो नावाच्या देशातील पहिल्या flying टॅक्सी प्रोटोटाईपचे येथे bharat mobility global expo 2025 मध्ये अनावरण करण्यात आले. झिरो या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या इलेक्ट्रिक एअर टॅक्सीच्या मागे बेंगळुरूची सरला एव्हिएशन आणि प्रिसिजन मॅन्युफॅक्चरिंग फर्म सोना एसपीईडी यांची सहकार्यात्मक भागीदारी आहे. सरला एव्हिएशन ही भारतातील अग्रगण्य electric vertical take off and landing विमाने विकसित करणारी कंपनी आहे. तर सोना एसपीईडी ही अवकाश आणि एरोस्पेस उद्योगातील अत्याधुनिक मोटर्स आणि घटकांच्या निर्मितीसाठी ओळखली जाते. या दोन कंपन्यांमधील करारानुसार सोना एसपीईडी कर्नाटकमधील यांच्या आधुनिक सुविधांचा वापर करून electric vertical take off and landing विमानासाठी मोटर्स, लँडिंग गिअर सारख्या महत्वाच्या घटकांची निर्मिती करेल. या झिरो flying कारची वैशिष्ट्ये सांगायची म्हटल्यास झिरो ही EVTOL तंत्रज्ञानावर आधारित आहे. त्यामुळे ती रनवे शिवाय उभ्या दिशेने उड्डाण भरू शकते. या टॅक्सीची उड्डाण श्रेणी म्हणजेच क्षमता सुमारे 160 किलोमीटर आहे, जी महानगरांमधील वाहतूक समस्येचे निराकरण करण्यासाठी पुरेशी मानली जाते. तसेच इलेक्ट्रिक प्रोपल्शन प्रणालीमुळे या कारमधून शून्य उत्सर्जन होते. तसेच यात अत्याधुनिक safety features, autonomous flying control system आणि कमी आवाजातील मोटरचा समावेश आहे, ज्यामुळे शहरी वातावरणात हवाई वाहतूक सुरक्षित होते. केंद्रीय अवजड उद्योग मंत्री HD Kumaraswamy यांनी या प्रोटोटाईपला ऐतिहासिक आणि शाश्वत शहरी वाहतुकीचा पाया असं म्हटलं आहे. तसेच सरला एव्हिएशनचे CEO Rakesh Gaonkar यांनी असे सांगितले की सोना एसपीईडीच्या अभियांत्रिकी कौशल्यामुळे इलेक्ट्रिक flying टॅक्सीचे आमचे स्वप्न साकार होत आहे. आमच्या या प्रकल्पाचा मुख्य उद्देश 2028 पर्यंत flying टॅक्सीला बाजारात आणणे आहे. सध्या कंपनी टेस्ट फ्लाइट्स सुरू करण्याच्या तयारीत असून अतिरिक्त प्रोटोटाईप विकसित करण्याची योजना आखली आहे. या झिरो flying टॅक्सीमुळे मुंबई, दिल्ली सारख्या महानगरांमध्ये ट्रॅफिकची गर्दी कमी होऊन येणाऱ्या पिढ्यांसाठी वेळेची बचत होईल. तसेच हा प्रकल्प मेक इन इंडिया आणि डिजिटल इंडिया सारख्या राष्ट्रीय उपक्रमांना गती देणारा ठरू शकतो. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.